तुमच्यामध्ये माणुसकी किती आहे हे महत्त्वाचं आहे.
खूप कठीण गेलं मला जगायला.
हम्म.
माझ्या जीवनामध्ये लग्नाचा प्रसंग नव्हता आणि मी लग्न केलेलं नाही.
माझ्या मुलाचं शिक्षण आणि माझं घर चालवणे हे माझ्या पत्नीचा खूप मोठा वाटा आहे.
शिक्षणाकडे लक्ष द्या, शक्यतोवर नोकरीसाठी प्रयत्न करा. माझं जे कुटुंब आहे हे माझ्यासाठी एक विश्व आहे. व्यसनाच्या आहारी जो माणूस गेलेला आहे त्या व्यक्तीकडे पाहण्याचा लोकांचा जो दृष्टिकोन आहे हा एक तुच्छतेचा असतो, एक हीन भावनेनं पाहतात.
हम्म. नमस्कार मित्रांनो. मित्र हो, जीवन जगत असताना पैसा हा खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याचशा प्रसंगी पैसा जर नसेल तर आपली पैशाच्या अभावी बरीचशी कामं अडली जातात. हॉस्पिटलच्या वेळेस म्हणा किंवा उच्चतम दर्जाचं शिक्षण घेते वेळेस म्हणा, जर आपल्याकडे पैसा नसेल तर आपण बऱ्याच वेळा त्या पैशामुळेच अशा वेळी अडून राहतो. त्यामुळं जीवनामध्ये पैसा खूप महत्त्वाचा असतो. पण आपल्या आजूबाजूला निरीक्षण केल्यानंतर असे काही लोक असतात की जे पैसा तर खूप कमवत नाहीत, पण आहे त्या पैशामध्ये खूप सुंदर असं जीवन जगतात, आहे त्या पैशामध्येच सुखी आणि समाधानाचं जीवन व्यतीत करतात. मित्र हो, माझ्यासोबत दोन गृहस्थ आहेत. त्यांची सुद्धा जगण्याची पद्धत मध्यम मार्गाची आहे. जास्त पैसा जरी नसला तरी आहे त्या पैशामधून स्वतःचं जीवन सुखी आणि समाधानी करण्याचा प्रयत्न या दोन गृहस्थांनी केलेला आहे. त्या दोन गृहस्थाची ओळख मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला करून देणार आहे. त्यांच्यासोबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे काही जीवनशैली आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार,
आपल्या दोघांचंही या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला स्वागत करतो. आमची बघणारी जी पब्लिक आहे त्यांना तुमचा छोटासा परिचय दिला तर मला वाटतं खूप चांगलं होईल.
माझं नाव रणधीर उमरे, मुक्काम पोस्ट आवाडपूर, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. मी विदर्भातला आहे.
माझं नाव दिनकर चौधरी, मुक्काम पोस्ट आवाडपूर, तहसील कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. मी पण विदर्भातला आहे.
या जीवनामध्ये काही लोक असे आहेत की जे पैसा पैसा म्हणून आयुष्यभर पैशामागे धावतात. परत तुमच्याशी मी आता चर्चा केली, तुमचा जो दृष्टिकोन आहे जीवनाकडे बघण्याचा तो वेगळा आहे असं वाटतं. तुम्ही जीवनाकडे कोणत्या दृष्टीने पाहता, पैसा वगैरे ह्या गोष्टी काय सांगू शकाल?
ह्या विज्ञान युगामध्ये पैसा जीवन जगण्याचं हे खूप मोठं साधन होऊन बसलेलं आहे. परंतु तुम्ही काय आहे काय नाही, तुमचे बाकीच्या लोकांसोबत काय संबंध आहेत, तुमचं राहणीमान किती चांगलं आहे, समाजाला किती तुमचं राहणीमान पोषक आहे किंवा समाजाच्या कामासाठी तुम्ही आहे ना किती प्रमाणात धावून जाता, समाजाला तुम्ही किती प्रमाणात मदत करता, आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या दोस्त मित्रांना तुम्ही किती प्रमाणात मदत करता, ह्याच्यावर सुद्धा तुमच्या जीवनाचा आहे ना यश अवलंबून असते. पैसा हे जीवन जगण्याचं आजचं जरी महत्त्वाचं साधन जरी असलं तरी महत्त्वाची गोष्ट तुमच्यामध्ये माणुसकी किती आहे हे महत्त्वाचं आहे.
दिनकर सर, मला एक विशेष तुम्हाला विचारावं असं वाटतं, तुम्ही कंत्राटी बेसिकवर सिमेंट कंपनीमध्ये काम करता. या तुम्हाला जेवढा काही पगार मिळतो त्या कंपनीच्या मार्फत, त्या पगारामधून तुमच्या फॅमिलीच्या ज्या गरजा आहेत, दैनंदिन गरजा, इतर काही तुमच्या जीवनावश्यक गरजा असतील, त्या पूर्ण होतात का?
खूप कठीण जाते ते. पगार तर कमी असते, त्याच्यामध्ये मुलाचं शिक्षण, त्यांचं ट्युशन, त्यांचं घरभाडं याच्यामध्ये खूप अडचण जाते. तरी पण माझ्या मुलं खूप शिकले, खूप चांगले आहे आणि आता MBAला मुलगी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि माझा मुलगा पण छान आहे, चांगल्या जॉबवर आहे.
ॲडमिशन घेतलेली आहे. म्हणजे आजच्या महागाईच्या काळामध्ये सुद्धा
महागाच्या काळामध्ये मी इथलं परिसर घेतलेला आहे का खूप कठीण गेलं मला जगायला, माझं घर सांभाळायला, माझ्या मुलाबाळाला सांभाळायला, तरी पण खुश आहे.
तरी पण तुम्ही खुश आहात जेवढं आहे तेवढ्यामध्ये.
बस त्या पैशामध्ये मी खुश आहे. मी खेळामध्ये खूप काही केलं. खेळामध्ये गेलो होतो ना, मुंबईला गेलो, आशिया चॅम्पियनशिप खेळली कराटेमध्ये, तसंच कबड्डीमध्ये मी मुंबईला गेलो, मुंबईला पण खेळलो.
हो. पण जे काही आता सध्या आहे त्यावर तुम्ही समाधानी आहात?
मी आता समाधानी आहे.
रणधीर सर, मला आत्ता कळालं तुमच्याशी चर्चा करताना की तुम्ही अविवाहित आहेत अजूनसुद्धा. जगातल्या काही लोकांकडे जर पाहिलं तर प्रत्येकाची धाव जवळजवळ लग्नापुरतीच आहे. माझं लग्न झालं पाहिजे, लग्न झालं तर सर्वस्व आहे, नाही तर मग आपली जीवन काहीच नाही, असं प्रत्येकानं वाटतं. तुम्ही लग्न झालेलं नसताना सुद्धा या जीवनाकडे कशा पद्धतीने बघता?
राम, तुम्ही हा जो प्रश्न विचारला हा प्रश्न तसा योग्य आहे, कारण समाजामध्ये जीवन जगत असताना जोड हा असलाच पाहिजे, परंतु जोड असणं म्हणजे तुम्ही आणि चांगल्या प्रकारचं समाजामध्ये जीवन जगू शकता किंवा जोड नसताना सुद्धा तुम्ही समाजामध्ये चांगल्या प्रकारचं जीवन जगू शकत नाही, असा जो समाजाचा दृष्टिकोन आहे हा समाजाचा दृष्टिकोन हा चूक आहे.
हम्म. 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 हम्म.
जसे नाण्याला दोन बाजू असतात त्याचप्रमाणे समाजामध्ये चांगल्या आणि वाईट सुद्धा प्रवृत्तीचे दोन प्रकारचे लोक असतात.
हम्म. हम्म.
कोणीही जर लग्न केलं असतं तर छान म्हणालं असतं, कोणी म्हणालं असतं लग्न नाही केलं म्हणजे हा छान नाही माणूस, असा त्याचा म्हणजे प्रश्न उभा झाला असता.
हम्म. हम्म.
परंतु माझ्या जीवनामध्ये लग्नाचा प्रसंग नव्हता आणि मी लग्न केलेलं नाही. परंतु माझं कुटुंब खूप मोठं आहे.
हम्म.
माझ्या कुटुंबामध्ये 4 भाऊ 2 बहिणी आहेत आणि माझं कुटुंब खूप मोठं असल्याच्या कारणानं मला लग्नाची किंवा माझ्या ना सहचारिणीची मला आठवण कधी येत नाही आणि मला त्या गोष्टीची कधी म्हणजे उणीव भासत नाही.
तुम्हाला कधी अशी तुम्हाला कधी खंत वाटत नाही का की माझं लग्न झालं नाही वगैरे अशी काही?
नाही, कधी कधी वाटते, त्या प्रकारची वाटते, खंत वाटते. परंतु माझं कुटुंब मोठं असल्याच्या कारणानं प्रत्येक कुटुंबाचा सदस्य मला जीव लावतो.
हम्म. हं.
मला काही झालं थोडंफार, कोणत्या डॉक्टरकडे याची जरी आवश्यकता वाटल्यास माझ्या पुतणे, माझे भाषे, माझे भाऊ मला घेऊन जातात डॉक्टरकडं.
हं.
मी एक छोटासा नोकरीवर आहे, तिथून मला थोडाफार पगार मिळते.
हं.
मला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही आहे, मी निर्व्यसनी आहे.
हं, हं, हं. थोडंसं म्हणजे पुढे जाऊन एक थोडासा छोटासा प्रश्न करावासा वाटतो की लग्न तुम्ही न होण्याचं कारण काय सांगू शकाल?
आता राम, त्याबद्दल आहे ना मी तर काही म्हणजे सांगू शकत नाही का माझं लग्न का नाही झालं, का झालं.
हं, हं. तुम्ही प्रयत्न तर केले असाल.
हा, मी प्रयत्न केले होते, परंतु आता ते काही काही लोक म्हणतात ना परमेश्वराचा लिखा तसा, आता या गोष्टीवर माझा तर विश्वास नाही आहे, परंतु काही प्रमाणात मी आहे ना परमेश्वर किंवा वर्तच्यावर आहे ना, हा वर्तच्यावर थोडाफार तरी मी भरोसा ठेवतो आणि माझ्या लग्नामध्ये योगायोग आले नाही असं मी समजतो.
हं. हं, हं. योगायोग. हं.
परंतु आता जे मी जीवन जगत आहे मला त्याबद्दल तेवढं म्हणजे काही दुःख वाटत नाही का माझं लग्न झालं नाही आहे, मी आहे ना अविवाहित आहे.
हं. हं.
आत्ताही मी आहे ना खूप आनंदाने जीवन जगत आहे.
हं.
संतांनी सुद्धा म्हणलं होतं हे विश्वची माझे घर, त्या उक्तीप्रमाणे माझं जे कुटुंब आहे हे माझ्यासाठी एक विश्व आहे.
हं. हं, हं.
मी जरी अविवाहित असेल तरी माझं कुटुंब माझ्यासाठी एक विश्वाचं घर असल्यासारखं आहे. कारण मी एकदम फ्री अँड फ्रँकली आहे, मला कोणाच्याही आडकाठी नाही कुठल्याही कामासाठी, कुठं जाण्या येण्यासाठी, कोणत्याही काही वस्तू आहे ना करण्यासाठी किंवा कोणतेही कामं करायसाठी.
हं. तुम्ही आता बोलताना म्हणलात की मी निर्व्यसनी आहे. या वयापर्यंत तुम्ही निर्व्यसनी आहात हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण हे साधन आहे मला वाटतंय. कारण अवतीभोवती जर पाहिलं तर प्रत्येकाला कुठल्या ना कुठलं व्यसन आहेच, पण तुम्ही या वयापर्यंत निर्व्यसनी आहात. इतर लोकांनी व्यसनामध्ये फसू नये किंवा माणूस व्यसनापासून दूर जावा यासाठी तुम्ही आजच्या पिढीला किंवा आजच्या तरुणाईला काय सांगाल?
व्यसन हे माणसाच्या शरीराची हानी करणारी त्रुटी आहे समजतो.
हं, हं.
व्यसन तुम्ही कोणत्याही प्रकारचं करू नये अशी माझी तरी आजच्या या तरुण पिढीला विनंती आहे.
हं.
कारण व्यसनामुळे आहे ना आज नाही त्या बिमाऱ्या आहे ना उभ्या होत्यात.
हं.
व्यसनाच्या आहारी जो माणूस गेलेला आहे त्याचं कुटुंब सर्व अस्ताव्यस्त झालेलं आहे, कुटुंबाची राखरांगोळी झालेली आहे.
हं.
व्यसनामुळे कोणीही माणूस स्वतःची प्रगती किंवा त्याच्या कुटुंबाची प्रगती किंवा त्याच्या मुलाबाळाची प्रगती तो चांगल्या रीतीनं करू शकत नाही. कारण आज महागाईचा काळ आहे.
हं.
महागाईच्या काळामध्ये तुम्ही जर व्यसनाधीनतेच्या जर आहारी गेला असाल तर तुम्ही आपल्या कुटुंबाला काय मदत कराल, आपल्या मुलाबाळांना तुम्ही काय शिकवू शकाल. तर पुन्हा त्यातही महत्त्वाची गोष्ट, जो व्यसन करताय कोणत्याही व्यक्ती असू द्या, ती व्यक्ती ह्या समाजामध्ये त्या व्यक्तीकडे पाहण्याचा लोकांचा जो दृष्टिकोन आहे हा एक तुच्छतेचा असतो, एक हीन भावनेनं पाहतात.
हं.
त्या माणसाला चार चौघामध्ये इज्जत, मान मर्यादा कोणत्या नातेवाईकामध्ये सुद्धा नसते.
हं.
तेव्हा आजच्या युवकांना सुद्धा अशी माझी कडकडीची विनंती आहे का तुम्ही कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका, कारण व्यसन हे चांगलं नाही.
हं. पण बऱ्याच वेळेस काय होतं, घरून आपले आई वडील हे चांगलेच असतात, जवळपास कुणालाही वाटतं की माझा मुलगा चांगला निघावा, पण घरून निर्व्यसनी असलेली मुलं सुद्धा ज्यावेळेस शिक्षणाच्या निमित्तानं बाहेर जातात, बरेच जे निर्व्यसनी मुलं आहेत, मुली आहेत, ते मैत्रीमध्ये गेल्यानंतर मित्रांमुळे सुद्धा बऱ्याच वेळेस व्यसनामध्ये फसतात. कशा पद्धतीने माणूस व्यसनामध्ये फसतो?
नाही नाही, हा प्रश्न आहे बरोबर आहे.
हा प्रश्न जो तुम्ही विचारला राम, हा बरोबर आहे. परंतु मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, घरचे जे संस्कार असतील त्या संस्काराच्या माध्यमातूनच तो मुलगा आजची मुलगी आहे ना घडू शकते. तुमचे आज आहे ना मित्र कोणत्याही वेगळ्या वेगळ्या नशेचे असू द्या किंवा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले असू द्या, तो व्यसन करत आहे म्हणजे तुम्ही व्यसन केलंच पाहिजे. तो एखाद्या आहे ना चुकीच्या मार्गाने जात असाल म्हणजे तुम्ही त्या चुकीच्या मार्गाने गेलं पाहिजे, हे चूक आहे.
नाही, बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या मनामध्ये बिलकुलही व्यसन करायचं नसतं, पण मित्रांमध्ये एखाद्या वेळेस समजा पार्टी आहे, आपण कंपनी दिलो, त्यावेळेस घरच्या संस्काराचा बऱ्याच वेळेस विसर पडतो मित्रांमध्ये गेल्यानंतर.
कारण
त्यावेळेस स्वतःला कसं स्टेबल ठेवायचं?
नाही, ते बरोबर आहे, परंतु महत्वाचा प्रश्न एक आहे का ज्या घरी ज्या घरच्या मुलांना संस्कार आहेत त्या लोकांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की माझ्या घरी माझे वडील असू द्या, माझे भाऊ असू द्या, कोणत्याही प्रकारचे व्यसन करत नाही, कोणत्याही प्रकारचे त्यांना शोक नाहीत, वाईट शोक, तर मी आहे ना माझा मित्र करत आहे म्हणून मी केलं पाहिजे, हे चूक आहे, हे चांगलं नाही आहे. हे माणसाच्या जीवनाच्या प्रगतीसाठी किंवा माणसाच्या आहे ना आयुष्याच्या आहे ना प्रगतीसाठी हे हानिकारक आहे, हे योग्य नाही आहे.
दिनकर सर, तुम्ही कंपनीमध्ये काम करता, बराचसा वेळ तुमचा कंपनीमध्ये जात असेल आणि कंपनी म्हणलं की एक जबाबदारीचं काम असतं, तुम्हाला जास्त सुट्ट्या वगैरे नसतात. या कंपनीच्या कामामधून तुम्ही स्वतःची लाईफ एन्जॉय कसं करता?
माझ्यासोबत 4 कामगार राहते. मी फिटरमधून काम करतो आणि माझ्या हाताखाली 4 माणसं राहते. काम करते वेळेस कोणतं काम करत आहे, हे बेरिंग खोलाची आहे, हे मोटार खोलाची आहे, त्यावेळेस पूर्ण एन्जॉय करून आम्ही काम करतो. आणि माझं
नाही, तुम्हाला सुट्ट्या वगैरे कसं करता तुम्ही याचं मॅनेजमेंट?
नाही, आम्हाला सुट्ट्या म्हणजे काय वर्षाच्या 15 मिळते, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करावं लागते. तर आज मला सुट्टी घ्यायची आहे तर दुसऱ्याला सांगावं लागते, कारण मला सुट्टी पाहिजे. साहेबाला सांगावं लागते मला सुट्टी पाहिजे बा, मला अर्जंट आहे. कधी मिळते कधी नाही मिळत. तर आम्हाला रविवारशिवाय दुसरा इलाजच नाही राहत, फक्त रविवार राहते.
फक्त रविवार.
रविवार या दिवशी कुठं जायचं फिरायला, इथं एन्जॉय करायला, तिथं आपल्या फॅमिलीसोबत जायचं, थोडं एन्जॉय करायचं, परत आपली ड्युटी दुसऱ्या दिवशी.
चांगल्या जीवनसाठी माणसाने कुठल्या कुठल्या गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सुरळीत आणि व्यवस्थित जीवन जगण्यासाठी व्यसनाधीनतेपासून माणसाने दूर असलं पाहिजे, चांगल्याची सोबत केली पाहिजे का ज्या व्यक्तीमुळे आपल्याही सुद्धा काहीतरी कामामध्ये किंवा आपल्या विचारामध्ये बदल पडल, चांगल्या गोष्टीचा बदल पडल, अशा माणसासोबत त्यांना दोस्ती केली पाहिजे, मित्रता केली पाहिजे आणि वाईट गोष्टीपासून शक्यतोवर या काळामध्ये दूर राहण्याचा प्रयत्न करावा. कारण आज हे विज्ञान युगामध्ये नाही त्या गोष्टी याने घडत आहेत, साधारण गोष्टीपायी याने एकामेकाचे खून होत आहेत. ह्या व्यसनाधीनतेमुळे आज स्त्री या जातीचे सुद्धा एक बेकार परिस्थिती निर्माण झाली आहे.
चांगल्यासोबत राहिलं पाहिजे तरच माणूस चांगला घडू शकते, नाही तर तो व्यसनी होऊन गेला तो त्याचं बी कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते. त्याच्यामुळे चांगल्याची संगत करा, चांगल्यासोबत राहा आणि आनंदामध्ये जीवन जगा.
रणधीर सर, आजची जी नवी पिढी आहे, आजची जी नवी पोरं आहेत, त्या पोरांना एक खबरदारी म्हणून किंवा एक सल्ला म्हणून तुम्ही काय सांगाल?
आजची जी युवा पिढी आहे त्या युवा पिढींना माझं एकच सांगणं आहे का तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्या, शक्यतोवर नोकरीसाठी प्रयत्न करा, चांगल्यात चांगलं शिक्षण घेऊन चांगल्यात चांगली नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करा आणि व्यसनाधीनतेपासून अलिप्त राहण्याचा कसोशीनं प्रयत्न करा, एवढं मी सांगू शकेन.
नक्कीच मला वाटतं या व्हिडिओमधून प्रत्येकालाच खूप काही शिकण्यासारखं तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दिलात. तुम्ही आपला वेळ काढलात त्याबद्दल तुम्हा दोघांचंही मी माझ्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.